नमस्कार, माझं नाव आलोक सारिका सुरेंद्र खिस्मतराव. माझं शहर राहणार भिवंडी, जिल्हा ठाणे. माझं शालेय शिक्षण 10वी परशुराम रामनारायण विद्यालय इथून झालं आहे. 12वी BNN college आणि 15वी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ रंगराव विठोबा पवार कॉलेजमधून झालेलं आहे. मी 12वीला 2 वेळा नापास होतो. अशक्य तर शक्य कसं हे पहिले ऐकून जाणून घ्या की 12वीला 2 वेळा नापास असताना देखील त्यानंतर अभ्यासात थोडेसे लिंक सुटलेले असताना बऱ्याच ठिकाणी असा जॉब केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल झेरॉक्स सेंटरमध्ये काम केलेलं आहे, तसेच मोबाईल रिचार्जच्या दुकानात देखील काम केलेलं आहे, काही टेक्स्टाईलमध्ये डिलिव्हरीचं काम केलेलं आहे. एवढं असताना ट्रॅक सुटलेला असताना कुठेतरी एक मनात खंत वाटत होती का नाही आपलं हे काहीतरी चुकतंय, आपण ह्याच्यापेक्षा बेटर करू शकतो. कारण की डिफेन्समध्ये जाण्याची इच्छा पहिल्यापासूनच होती, पण एक प्रॉपर गायडन्स मिळत नव्हता. पण एकदा पेपरमध्ये फोटोज आलेले होते IASचे, UPSC selection झाला होता युनिक अकॅडमीच्या स्टुडंट्सचा. ते बघून एकदा वाटलं का यस, एकदा तरी आपण चान्स घ्यायला पाहिजे, पुन्हा आपण जाऊ शकतो, आपण करू शकतो, एक ती ॲबिलिटी वाटत होती. सो घरच्यांना विचारलं आणि त्यांनी नक्कीच परमिशन दिली. सो पुण्यामध्ये आलो, युनिक अकॅडमी जॉईन केली. Then त्याच्यानंतर पहिल्याच प्रयत्नामध्ये युनिक अकॅडमीच्या मार्गदर्शनामुळे मी पहिल्याच प्रयत्नात पास होऊ शकलो. कारण की जरी तुम्ही 12वीत नापास झाले किंवा काय आधीमध्ये कुठेही नापास झाले असेल त्याचा न्यूनगंड बाळगू नका, किंवा तुम्ही इतर कुठे प्रायव्हेट ठिकाणी JOBS केलेले असले तरी पण त्याबद्दल पण काय चिंता व्यक्त करण्याचं कारण, जरी तुमचा ट्रॅकमध्ये अभ्यास होऊन सुटलेला असला, तुमच्या मनात जर दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर तुम्ही वयाच्या कुठल्याही वर्षी तुम्ही अभ्यास करून यशस्वी होऊ शकता. ते फार जास्त महत्त्वाचं आहे. आणि ग्राउंडचं सांगायचं झालं तर ग्राउंडला मला 100 पैकी 100 मिळालेले आहेत, ग्राउंडमध्ये आउट ऑफ आहेत. पण त्याच्यासाठी मी आधी 4 महिने इंज्युअर होतो, म्हणजे इंज्युअर्ड झालेला असताना देखील 4 महिने म्हणजे पाय हालचाल नसताना देखील पुन्हा प्रॅक्टिस करून आपण ग्राउंडमध्ये 100 पैकी 100 मिळवतो, हे देखील शक्य आहे. म्हणजे एवढ्या गोष्टी जर प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी असताना माझ्याकडनं शक्य झाल्या, करून घेतल्या गेल्या, तर तुम्ही पण नक्की तुम्हाला खूप चांगली अनुकूल परिस्थिती असावी माझ्यापेक्षा तरी बेटर, तर तुम्ही अजून जास्त चांगलं करू शकता. त्यामुळे दुसरा किंवा तिसरा प्रयत्नात होईल किंवा होत नाही, पहिल्या प्रयत्नात होत नाही असा काही विचार करू नका, 100% तुमचं ते होऊ शकतो. आणि त्यानंतर युनिक अकॅडमी आल्यामध्ये माझे अमित ढाणे सरांची महत्त्वाची ओळख झाली. अमित ढाणे सरांनी प्रॉपर ग्राउंडसाठी मला एक मार्गदर्शन दिलं, त्यांच्यामुळे आज मी सिंहाचा वाटा आहे माझ्या 100 पैकी 100 मध्ये अमित ढाणे सरांचा. युनिकमध्ये असलेले इतर सर मॅडम, सोनाली मॅडम, तसेच Adate sir, Shinde sir, Uday Kadam sir, Hardikar sir, या सर्वांचे खरंच मनापासून आभार. त्यांनी खूप चांगला शिकवलं, खूप चांगला गायडन्स मिळाला, त्यामुळे मी एक प्रॉपर ट्रॅकवर येऊ शकलो. कारण की काही वर्ष माझा अभ्यासातून ट्रॅक सुटलेला होता, त्यामुळे त्यांची खूप फायदा झाला. त्यानंतर तसेच जेव्हा आपण ही एक अभ्यास करत असतो त्याचबरोबर आपल्याला एक मेंटली MPSC आणि UPSC देताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे का मेंटली खूप प्रिपेअर असणं जास्त चांगलं आहे. MPSC mind game, हे माइंडसेट चालतो, आपला जेवढा माइंड चांगला असेल तेवढा शार्प असेल त्या हिशोबाने आपण पुढे करू शकतो. एक लक्षात ठेवा, कोणी जर तुम्हाला असं म्हणत असेल की MPSC UPSC फार मोठा बागुल बुवा आहे किंवा पूर्वपरीक्षेचा खूपच बाऊ झालेला दिसतो, असं काहीही नसतो. एक लक्षात, तुम्ही लहान आहात, तरुण आहात म्हणून तुम्हाला काही लगेच यश मिळणार नाही, पहिल्या प्रयत्नात होत नाही, 4-5 वर्ष घालायला लागतात, असं काही नाहीये. वाघ लहान असो का मोठा असो, वाघ वाघच असतो, एवढा लक्षात ठेवा. आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्रात आपल्याला छत्रपती व्हायचं एवढा लक्षात ठेवा. माझ्या राजांनी स्वराज्य निर्माण केलं तर कुठेतरी आपली जबाबदारी आहे का त्याचा सुराज्य झाला पाहिजे. जर प्रशासनामध्ये सुशासन तुम्हाला पाहिजे असेल हे तुम्हीच करू शकता. लांब बसून, सिस्टीमच्या बाहेर बसून फक्त बोलणं हे काम नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जॉईन व्हा. मी पण तुमची वाट बघतोच आहे. त्यामुळे आतापर्यंत मला जेवढ्या जेवढ्या ह्यांनी मदत केलेली आहे सरांनी वगैरे, त्यांचे खरंच आभार. आणि माझे शिक्षक ज्यांनी यांनी आतापर्यंत मला शिकवलेलं आहे त्यांचं खरंच पुन्हा मी आभार मानतोय. आणि आता येणाऱ्या जे कंबाईनच्या परीक्षा किंवा इतर कुठल्याही परीक्षा त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की तुमच्या रिव्हिजन फार महत्वाची आहे. जेवढे जास्तीत जास्त तुम्ही रिवाईज कराल ते फार सेल्फ नोट्स महत्वाचे आहेत. मागचे सगळे पेपर्स अनालिसिस करा. अनालिसिस करणं म्हणजे काय, प्रत्येक विषयाचा अनालिसिस होऊन दे, का इतिहास असून दे, जॉग्राफी असून दे, सगळे 2013 पासून आत्ताचे पेपर अनालिसिस करा का बाबा माझं कुठे चुकलं, तुमचं कुठं चुकलं ते महत्वाचं. म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्ही ती चुकी करत नाही, ते प्रश्न तुम्हाला रिकवर होऊन जातात आणि म्हणजे तुम्हाला मार्क्स मिळतात. असं तुमची ग्रोथ होत राहते मार्क्समध्ये. सो अनालिसिस फार महत्वाचं आहे, प्रॉपर स्वतःच्या नोट्स असणं महत्वाचे आहेत, रिव्हिजन त्याहून सर्वात जास्त महत्वाची. त्यामुळे असं अजिबात न्यूनगंड बाळगू नका का खूप ज्या वास्ट आहे MPSC किंवा UPSC, असं काही नाही. मनापासून कुठलीही पोस्ट फोकस करा, तुम्हाला ती मिळणार. पोस्ट कुठलीही असून द्या, तलाठी असून द्या, कॉन्स्टेबल असून द्या किंवा वरची IAS असून द्या, IPS, post फार महत्वाची. कुठलीही पोस्ट मिळाल्यानंतर तुम्हाला पुढचा एक बूस्ट मिळतो, तुम्ही दुसरी पोस्ट नक्की ग्रॅब करू शकता. त्याच्यामुळे लवकरात लवकर जॉईन व्हा प्रशासनाला. मी पण तुमची वाट बघतोच आहे. तसेच तुकाराम जाधव सरांचे मला आभार मानायचे आहेत, मल्हार पाटील सरांचे मला आभार मानायचे आहेत का त्यांनी मला संधी दिली. तसे इतर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी मला शिकवलं त्या सगळ्या शिक्षकगणांचा मी आभार मानतोय. माझ्या आई वडिलांचा, बहिणीचा मी ऋणी आहे, तर त्यांच्यामुळे आज मी इथे तुमच्यासमोर उभा आहे आणि तुमच्यासोबत बोलू शकतोय. मी खरंच तुमची वाट बघतोय प्रशासनामध्ये. लवकरात लवकर या, जॉईन व्हा. तुमची आमची सर्वांची आपल्याला एक समाजाला, देशाला गरज आहे. तुमचा हातभार लागला पाहिजे आणि अजिबात कुठलाही न्यूनगंड बाळगू नका. आणि जेवढा जास्तीत जास्त मनापासून आपल्या पोस्टवर प्रेम करता येईल तेवढा प्रेम करा आणि लवकरात लवकर पोस्ट काढून प्रशासनाला जॉईन व्हा. पोस्ट कुठलीही असून द्या, ते चालेल. त्याबद्दल पुन्हा धन्यवाद. युनिक अकॅडमी मला इथं बोलण्याची संधी दिली, तुमच्यासमोर माझा मत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update from the Unique Academy. Don't forget to like, comment and subscribe to our channel. Stay tuned.